परंतु भारतीय जनता पार्टीकडून अद्याप पावेतवर तरी पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय शरद पवार साहेबांकडे जयंत पाटलांकडे दिलेला आहे पण त्यांनी तो अद्याप पावेतो स्वीकारलेला नाही मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे अशा स्थितीमध्ये मी आज आहे पण मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहिल तर माझा मूळ पक्ष नाही तर राष्ट्रवादी आहे तो जॉईन करून मी परत राष्ट्रवादीमध्ये उत्साहानं काम करेल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असं माझं मत पूर्वीपासून होतं काही कारण त्याचे होते ज्या कारणांची मीमांसा मी माननीय जयंत पाटील आणि शरद पवार साहेबांकडे केली माझ्याकडे अडचणी होत्या आणि त्या माध्यमातून मला भारतीय जनता पार्टी जॉईन करावं असं वाटलं होतं पण आता या अशा स्थितीमध्ये मला आता विचार करावा लागेल भारतीय जनता पार्टीचा फार काही चांगला प्रतिसाद मिळत नाही आहे आणि त्यामुळे आता राजकीय भवितव्यासाठी मला कुठला तरी निर्णय घेणं आवश्यक आहे आणि तो निर्णय मी या वाढदिवसाच्या दिवशी घेईल पट्टीमध्ये नड्डाजींच्या हस्ते माझा प्रवेश झालेला आहे परंतु त्या प्रवेशाला काही लोकांनी विरोध केलेला दिसतो आहे आणि म्हणून तो जाहीर झालेला नाही नाहीतर नड्डाजी विनोद तावडे रोहिणी रक्षाताई यांच्या उपस्थितीमध्ये नडाजींनी माझ्या गळ्यात मफलर मा टाकून माझा प्रवेश घेतलेला आहे त्याचे फोटो पण त्यांनी काढलेले आहे परंतु खाली त्याला विरोध झाला असावा त्यामुळे माझा प्रवेश जाहीरच होऊ शकलेला नाही आणि मला वाटतं की अशा स्थितीमध्ये आता भारतीय जनता पार्टीमध्ये राहणंही योग्यही ना नाही